आज आपण थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ ferment होऊन डबल व जाळीदार होण्यासाठी काय करायचं हे पाहणार आहोत. यासाठी दोन तीन वेगवेगळ्या पद्धती सांगणार आहे आणि यासोबतच आपण या पिठापासून मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी बनवायची हे सुद्धा पाहणार आहोत. आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला साहित्य मोजण्यासाठी एकाच भांड्याचा वापर करायचा आहे. इथे मी वाटी घेतली, वाटीने मोजून दोन वाट्या रेशनचा तांदूळ घेतलाय. आज आपण रेशनच्या तांदळाची इडली बनवतोय, छान होते. शक्यतो कुठलाही जाडा व जुना तांदूळ घ्यावा इडली बनवण्यासाठी. तर हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. तर यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचे आणि हे भिजण्यासाठी ठेवायचे. डाळ व तांदूळ वेगळं वेगळं भिजत घालायचे नेहमी. ते बाजूला ठेवूयात आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी डाळ घेते. इथे मी एक वाटी उडीद डाळ घेतली. डाळ हवं तर तुम्ही थोडी कमीसुद्धा वापरू शकता. इथे मी एक वाटी घेतली, स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये सुद्धा भरपूर पाणी घालायचे आपल्याला आणि भिजण्यासाठी ठेवायचे. यासोबतच आपल्याला मेथ्या लागणार आहेत, तर इथे मी एक चमचाभर मेथ्या घेतल्यात, त्याही भिजण्यासाठी ठेवते. हे सगळं आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास तरी भिजवून घ्यायचे. आता जवळपास पाच तास झालेले आहेत, छान भिजलं गेलेलं आहे सगळं. आता वाटून घेताना आपल्याला अगोदर डाळ वाटून घ्यायची. दोन्ही एकत्र वाटायचे नाही, डाळ आणि तांदूळ वेगळं वेगळंच वाटून घ्यायचे. शक्यतो डाळ अगोदर वाटून घ्यावी, नंतर तांदूळ वाटावे. तर हे एकाच बॅचमध्ये मी बारीक करून घेणार आहे. तर इथे मी सगळी डाळ घेतली, यामध्येच मेथ्या घालणार आहे आणि थोडंसं पाणी घालणार आहे. जे पाणी आपण भिजवण्यासाठी घेतलेलं होतं डाळ भिजवण्यासाठी, तेच पाणी मी यामध्ये घालते आणि डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची आपल्याला. बघू शकता इथे मी छान बारीक वाटून घेतलेली आहे डाळ. अशीच डाळ वाटून घ्यायची आपल्याला, डाळ मोठी ठेवायचीच नाही. आता ही बारीक वाटून घेतलेली डाळ एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तर शक्यतो मोठं भांडं घ्यायचं, कारण आपलं जे पीठ आहे ferment होऊन डबल होणार आहे, त्यामुळे शक्यतो मोठं भांडं घ्यायचं. आपली डाळ वाटून झाली, आता आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे. तांदूळसुद्धा छान भिजले गेलेले आहेत. त्याच भांड्यामध्ये मी तांदूळ घेते. तर तांदूळ इथे मी दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. तर यामध्ये पाणी घालायचं आपल्याला थोडंसं, हेच पाणी घालणार आहे मी. आणि तांदूळ वाटताना हलकेसे रवाळ वाटून घ्यायचे, तांदूळ खूप बारीक करायचे नाहीत आपल्याला. डाळ बारीक वाटून घ्यायची आणि तांदूळ हलकेसे रवाळ असायला हवेत, म्हणजे इडली छान होते. यामध्येच आपल्याला हे बारीक करून घेतलेले तांदूळ घालायचे. आता आपले जे राहिलेले तांदूळ आहेत तेही या मिक्सरच्या भांड्यात घेते मी. यासोबत आता आपल्याला पोहे लागणार आहेत. ज्या वाटीने मोजून आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी पोहे घेतले, ते पाच मिनटं भिजवून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालते. यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हे सुद्धा वाटून घ्यायचं आहे. पोहे जाड पातळ कुठलेही घेऊ शकता तुम्ही. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे सगळं व्यवस्थित मिक्स होणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे मिक्स करताना शक्यतो एकाच डायरेक्शनने याला मिक्स करायचं, म्हणजे यामध्ये हवा भरली जाते आणि आपलं पीठ छान ferment होतं. तर चार पाच मिनटं तरी कमीत कमी आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं. चमच्याने मिक्स करून घेऊ शकता किंवा हाताने मिक्स करून घेऊ शकता, पण पीठ चार पाच मिनटं फेटून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपली इडली छान हलकी होते, जाळीदार होते. तर हे मी चार पाच मिनटं छान फेटून घेतलेले. आपलं पीठ तयार झाले. अर्ध पातेलं पीठ आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर झाकण ठेवायचं आणि हे ferment होण्यासाठी ठेवायचं. तर पहिली पद्धत म्हणजे यावर कुठलाही एखादा जाड गरम कपडा तुम्ही झाकून ठेवू शकता, ज्यामुळे या पिठाला उबदारपणा मिळेल आणि पीठ ferment व्हायला मदत होईल. तर या पद्धतीने एखादं ब्लँकेट तुम्ही यावरती ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर एक मिनिट ओव्हन प्रीहीट करून घ्यायचा. प्रीहीट केल्यानंतर बंद करायचा, चालू ठेवायचा नाही. त्यामध्ये भांडं ठेवायचं, ओव्हन बंद करायचं आणि हे आठ दहा तास आपल्याला ferment होण्यासाठी ठेवायचे. यामुळे आपलं पीठ खूप छान ferment होतं. तर हे मी ओव्हनमध्ये ठेवलेलं आहे. जवळपास आठ तास झालेले आहेत. आपले जे पीठ आहे डबल झालेले, मी काढून घेते आता बाहेर. आठ तासानंतर पाहताय तुम्ही हे जे पीठ आपलं आहे डबल झालेले, मस्त जाळीदार झालेले. आता हे मी आणखी एक तासासाठी असंच ठेवलेलं आहे बाहेर. एक तासानंतर पुन्हा बघू शकता हे अगदी पातेल्याच्या बाहेर यायला लागलेले पीठ अगदी गच्च भरलेले, भरपूर जाळीदार झालेलं आहे. आता हे मी एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केले. एकदा मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना एकाच डायरेक्शनने मिक्स करायचे आणि ओव्हर मिक्स करायचे नाही. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते आणि पुन्हा याला एकदा मिक्स करून घेते. जर तुमच्याकडे ओव्हनही नसेल तर तुम्ही यासाठी आणखी एक पद्धत वापरू शकता. एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं. पाणी गरम केलं की गॅस बंद करायचा, त्यामध्ये हे भांडं ठेवायचं पिठाचं, वरतून झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती एखादं जाड कपडा टाकायचा. त्यामुळे सुद्धा आपलं जे पीठ आहे उबदारपणा भेटतो त्याला आणि छान ferment होतं. तर ह्या वेगवेगळ्या पद्धती तुम्ही नक्की वापरून पहा. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशीच घ्यायची आपल्याला, म्हणजे इडली छान होते. पीठ खूप जास्त घट्टही नको आहे किंवा खूप पातळही नको आहे आपल्याला. तर इडली बनवण्यासाठी आपल्याला इडलीचा साचा लागणार आहे. त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली व्यवस्थित निघते. हिवाळ्यामध्ये इडली बनवताना नेहमी डाळ व तांदूळाचं प्रमाण शक्यतो दोन वाट्या जर तांदूळ असतील तर एक वाटी डाळ असंच घ्यावं, म्हणजे इडली छान मऊ लुसलुशीत तर होतेच, पण आरोग्यासाठी सुद्धा चांगली राहते. आणि उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही बनवत असाल तर थोडं डाळीचं प्रमाण तुम्ही कमी घेऊ शकता, पण हिवाळ्यात असंच प्रमाण वापरायला हवं. आता या मोल्डमध्ये मी पीठ भरून घेते.
याच पद्धतीने इथे मी राहिलेल्या सर्व मोल्डमध्ये पीठ भरून घेतले. आता गॅसवरती मी अगोदरच इडली कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये स्टँड ठेवायचं, वरतून झाकण लावायचं. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला आठ दहा मिनटे हे होऊ द्यायचे. आठ दहा मिनटानंतर बघू शकता मस्त आपली इडली तयार झालेली. आता गॅस बंद केला, हे काढून घेतले. थोडंसं थंड होऊ दिलेलं आहे आणि आता इडली काढून घेते. बघू शकता मस्त निघते आणि खूप स्पॉन्जीसुद्धा झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बघू शकता खूप छान झालेल्या आहेत आपल्या इडल्या, स्पॉन्जी झालेल्या आहेत आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. तर या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून नक्की बनवा आणि तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका.